केडगावात आई तुळजाभवानीच्या पलंग पालखीचे दर्शन. तुळजापूरहून आली आई तुळजाभवानीची पलंग पालखी, शहरात जल्लोष. नवरात्रोत्सवानिमित्त आई राजराजेश्वरी तुळजाभवानी मातेची पलंग पालखी रविवारी संध्याकाळी 7 वाजता अहिल्यानगरात दाखल झाली. या आगमनानंतर परिसरात भक्तांचा उत्साह ओसंडून वाहताना दिसला. ननावरे निवासस्थानी झालेल्या या सोहळ्यासाठी हजारो भक्तांनी मोठ्या संख्येने गर्दी करून दर्शनाचा लाभ घेतला. पालखीचे स्वागत आकर्षक सजावटीत आणि गजरात करण्यात आले. या प्रसंगी दांडिया कार्यक्रमही रंगला आणि वातावरण भक्तिरसात न्हाऊन निघाले. संदीपदादा कोतकर युवा मंच केडगाव यांच्या वतीने झालेल्या या सोहळ्याचे आयोजन सामाजिक बांधिलकी जपत करण्यात आले. समाजसेवक गणेश शंकर नन्नावरे आणि नगरसेविका सौ गौरीताई गणेश नन्नावरे यांनी स्वतः उपस्थित राहून भक्तांचे स्वागत केले. भक्ती, श्रद्धा आणि जल्लोषाचा संगम घडवून आणणारा हा सोहळा शहरातील नवरात्र उत्सवात अविस्मरणीय ठरला. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.